आज आपण लेटेस्ट डिझाईनचे दोन पदरी लाँग मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, सुई अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली, काळे मणी मीडियम साईजचे, पिवळे मणी बारीक साईजचे असे, त्याच्यानंतर असे झिरो नंबर साईजचे बत्तीस गोल्डन मणी, तीन नंबर साईजचे सोळा गोल्डन मणी आणि असे आठ हे लांब साईजचे मणी असतात असे, ते आठ घेतले आपण नळीसारखे बारीक. त्याच्यानंतर वाटी आणि कात्री. सगळ्यात आधी असं दोन धा पदरी धागा काढून घ्यायचा. दोन पदरी मंगळसूत्र ववायचे आपल्याला त्यासाठी. आणि त्याच्यानंतरून आता एक पदरमध्ये मागच्या बाजूला काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे असे, एक काळा पिव मणी एक पिवळा मणी असं चाळीस मणी ओवून घ्यायचे. काळे मणी ओवायचे मस्त ओवताना चाळीस. काळे पिवळे मणी ओवून झाल्यानंतर ना आठ पिवळे मणी ओवायचे, असे आठ पिवळे मणी. त्याच्यानंतर एक झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी, तीन नंबर साईजचा गोल्डन मणी, परत झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी, लांब गोल्डन मणी, झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी, तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि छोटा गोल्डन मणी आणि परत आठ पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. आता काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे असे सतरा मणी ओवलेत मी काळे पिवळे. जसं मागं आपण पिवळे मणींचं जे बनवले डिझाईन ते परत आता बनवून घ्यायची पुढं. आठ गोल्डन मणी, आठ पिवळे मणी, एक बारीक गोल्डन मणी, एक मोठा गोल्डन मणी, त्याच्या बाजूला परत एक बारीक गोल्डन मणी असं टाकून लांब गोल्डन मणी, परत एक तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि आठ पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. परत असे सतरा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे पुढं. असे मणी ओवून घ्यायचे आणि हा पदर ओवला सेम आता दुसरा पदर पण ओवून घ्यायचा आपण. आणि एकदम नवीन डिझाईनचे मंगळसूत्र आहे हे आणि बनवायला पण एकदम सोपे. आता जसं आपण ह्या पदरमध्ये ओवले तसं ह्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचं सेम. काळे पिवळे मणी तर हे दोन्ही पदर आपले ओवून झालेले. तर दोन्ही पदर असे एकत्र करून पुढच्या बाजूला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची. आणि ह्या ज्या वाट्या आहेत आपल्या त्या लावून घ्यायच्या आता आपण. वाटी लावताना पहिले एक काळा मणी ओवायचा मोठा, नंतर वाटीचा जो गोल्डन मणी तो ओवायचा, एक वाटी ओवायची अशी, परत एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आणि या दोघांच्या मध्ये दोन्ही वाटींच्या मध्ये एक काळा मणी ओवायचा मोठा, परत एक गोल्डन मणी ओवायचा, दुसरी वाटी गोल्डन मणी आणि या बाजूला पण मोठा काळा मणी असं ओवून घ्यायचं. आणि ही बाजू जशी ओवली सेम आता दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. तर या पद्धतीने आपलं लेटेस्ट डिझाईनचं डेली यूजचं लॉंग मंगळसूत्र तयार आहे.